पावसाळ्यात धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी येणारे पर्यटक वाढत्या पाण्यात अडकून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी येऊर परिसरातील धबधब्यांच्या ठिकाणी जाण्यासाठी वन विभाग आणि पोलिसांनी बंदी घातली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भाग असलेल्या ठाण्यापासून हाकेच्या अंतरावरील येऊरच्या जंगलातील धबधबे हे तरुण पर्यटकांना नेहमीच खुणावत असतात. परंतु धबधब्याचं पाणी वाढल्यानंतर धबधब्यांच्या जवळील नाल्यात अनेक वेळेला पर्यटक अडकल्याच्या घटनाही यापूर्वी घडल्यात. लोणावळा आणि राज्यभरातील धबधब्यांच्या ठिकाणी घडलेल्या दुर्घटनांच्या पार्श्वभूमीवर येऊरच्या धबधब्यांच्या ठिकाणी जाण्यास पर्यटकांना बंदी घातली गेली आहे. येऊर परिसर हा संरक्षित घोषित केला गेला असल्यानं या ठिकाणी जाण्याला बंदी आहे. तरी काही उत्साही तरुण छुप्या वाटेनं या ठिकाणी पोहोचतात. पावसाळ्यात येऊरमध्ये होणाऱ्या मद्यपार्ट्यांचं प्रमाणही वाढतं. त्यामुळे येऊरच्या पायथ्याशी असलेल्या उपवन गेटवर वन विभागाकडून वाहनांची कसून तपासणी केली जाते. सुरक्षेचा उपाय म्हणून येऊर प्रवेशद्वार सायंकाळी 7 वाजल्यानंतर बंद करण्याचा निर्णय वन विभागानं घेतला आहे. केवळ अत्यावश्यक सेवा, गावातील नागरिक, वायुदलाचे अधिकारी, पोलीस आणि वनकर्मचाऱ्यांनाच सायंकाळी 7 वाजल्यानंतर येऊरला प्रवेश देण्यात येतो, अशी माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली.